नमस्कार, मी दीपा झानपुरे. Yashovani Diwali Anka 2024साठी माझा हा लेख वाचते आहे, ज्याचं शीर्षक आहे शिक्षणाचा उलटाच प्रवास. मंडळी, माणूस का शिकतो? तर शहाणं होण्यासाठी. कुठं शिकतो? तर शाळा कॉलेजांमध्ये. शिकवतो कोण? शिक्षक शिक्षिका. शिकतं कोण? विद्यार्थी. हां, तर मंडळी जरा सावधान. शाळा कॉलेजांमध्ये नक्की शिकतं कोण आणि शिकवतं कोण हा फार गहन संशोधनाचा विषय आहे बरं. माझ्या या क्षेत्रातल्या प्रदीर्घ अनुभवावरून माझं असं ठाम मत झालेलं आहे की शिक्षक हा क्षणकाळचा शिक्षक आणि अनंतकाळचा विद्यार्थी असतो. फार फार वर्षांपूर्वी मी जेव्हा प्राध्यापिका झाले तेव्हा मला असं वाटायचं की समोरची मुलं ही शिकण्यासाठी आलेली आहेत आणि आपण त्यांना शिकवण्यासाठी उभे आहोत. काळाच्या ओघात माझा हा गैरसमज पुरता धुवून निघाला. उत्तरोत्तर शिकवून माझी प्रगती झाली आणि खात्री पटत गेली की इथले कायमस्वरूपी विद्यार्थी आपणच आहोत. दरवर्षी मुलांची नवीन बॅच आपल्याला शिकवण्यासाठी येते आणि शिकवून 4 वर्षांनी बाहेर पडते. या शिक्षणाच्या उलट्या प्रवासाची ही गोष्ट. आमचं शिक्षण क्षेत्रातलं पदार्पणच इतकं नामी झालं होतं ना, त्यावेळी कंपन्या आणि इतर संस्थांमध्ये नोकरी करणाऱ्या लोकांसाठी एका इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये अर्धवेळ पदवी अभ्यासक्रम चालवला जायचा. या थोराड बाप्यांना शिकवण्यासाठी नुकतंच स्वतःचं पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केलेल्या माझी नेमणूक झाली होती. माझे सर शोभतील अशा वयाचे गृहस्थ प्रत्यक्षात माझे विद्यार्थी होते. आपण काय करता या माझ्या नम्र प्रश्नाला मी डिप्लोमा कॉलेजचा विभाग प्रमुख आहे असं त्यांचं उत्तर ऐकून माझी दातखीळ बसली होती. प्रयोगशाळेची जर्नल्स, रिपोर्ट्स ते इमाने इतबारे माझ्याकडे तपासायला आणत. जर्नल बायकोनं लिहून दिलंय, आकृत्या माझ्या मुलांनी काढून दिल्या आहेत असं प्रामाणिकपणे सांगत. धन्य ते विद्यार्थी आणि धन्य ती प्राध्यापिका. या सगळ्यावर कहर म्हणजे काही दिवसांनी मला असंही समजलं की ते माझ्या तेव्हाच्या भावी नवऱ्याचे बॉस होते. आता बोला, म्हणजे आमच्या या क्षेत्रातल्या पहिल्या इयत्तेतच आम्हाला नीट प्रवेश परीक्षेचा पेपर.
तोही जमेल तसा सोडवला म्हणा, पण कायमची शिकवण मिळाली. समोरचा माणूस कोणीही असू शकतो, अगदी भावी नवऱ्याचा बॉससुद्धा. त्यामुळे नीट्ट बघून पारखून वागा. वयानुसार नाही तर जबाबदारीनुसार वागा. पुढे माझी दुसऱ्या एका कॉलेजमध्ये प्राध्यापिका म्हणून कायमस्वरूपी नेमणूक झाली. विद्यार्थ्यांनी विषयाचा सखोल अभ्यास करावा, त्यासाठी आपण त्यांना त्या ज्ञानगंगेत डुबक्या मारायला शक्य तेवढी मदत करावी, त्यांच्याबरोबरीने काही शिंतोडे आपल्याही अंगावर उडून आपलंही ज्ञान अद्ययावत व्हावं, अशी उदात्त आणि भाबडी दिवास्वप्न मी त्या काळी बघत असे. त्याप्रमाणे ज्ञानाचे काही शिंतोडे माझ्या डोक्यावर उडालेही, पण ते कसले? मॅडम, बहुत ज़्यादा मार्क्स लाने का कुछ भी फायदा नहीं है, सिर्फ फर्स्ट क्लास मिला तो नौकरी मिल जाती है. आता नसली तरी त्या काळी तशी परिस्थिती होती बरं का. चिल मार सकते हैं, फिर इतनी घिसाई कौन करेगा 80% मार्क्स के लिए? चला, यामुळे माझ्यात शिल्लक राहिलेला किंचितसा सखाराम गटणेसुद्धा पार नामशेष झाला आणि नव्या युगाच्या शिक्षणासाठी माझं तारू सज्ज झालं. यातून मला मिळालेली शिकवण म्हणजे कुठलीही हाव वाईटच. जेवढं फळ हवं असेल मोजून तेवढेच कष्ट घ्यावेत. थोडा है थोडे की जरूरत है. वर्षातून 2 वेळा प्रत्येक सत्राच्या शेवटी येणारं टर्म वर्क सबमिशन म्हणजे इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांच्या अंगावर काटा आणणारा काळ असतो. जागते रहो, नाईट मारो, कॉपी मारो. दिलेल्या मुदतीच्या आत एकदाचं त्या सगळ्या कामावर शिक्कामोर्तब झालं म्हणजे हुश्श. पण त्यातसुद्धा मुदत उलटून गेल्यावरही ढिम्म न हलणारे महाभाग सापडायचेच. अशांना चारी दिशांना दूत पाठवून पकडून आणावं लागायचं. अरे बाबा, तुझं काम झालेलं नाहीये, कधी पूर्ण करणार आहेस? घायकुतीला येऊन विचारलेला माझा प्रश्न. आप चिंता मत कीजिए मॅम, सबमिशन हो जाएगा. अरे, चिंता कोणी करायला पाहिजे, मी का तू? असे ओठापाशी आलेले शब्द गिळून मी स्वतःला शिकवलेला धडा म्हणजे जो तो भारवाही ज्याचा त्याचा. प्रत्येकजण आपापल्या कर्माची फळं भोगतच असतो, पण आपली बाजू धडधडीतपणे लंगडी दिसत असली तरी हिंमत हरायची नाही. पडलं तरी नाक वर. कॉलेजमध्ये शैक्षणिक, शिक्षणेतर असे बरेच कार्यक्रम होत असतात. अमुक एक कार्यक्रमाला या या विद्यार्थ्यांनी हजर राहिलंच पाहिजे असा फतवा निघत असे.
सांगितलं की लगेच हजर राहायला ती एवढी गुणी बाळं थोडीच होती. कुठल्या तरी एका कार्यक्रमाचा पोरांनी असाच फज्जा उडवला. पाहुणे येऊन बसले, पण मुलांचा पत्ताच नाही. नंतर शिस्तीत सगळ्यांचा पंचनामा झाला. तेव्हा मुलांनी दोन अत्यंत महत्त्वाचे मुद्दे आमच्या लक्षात आणून दिले. एक म्हणजे त्या नोटिशीवर प्राचार्यांची सही नव्हती. दुसऱ्या कुणा तुलनेनं किरकोळ व्यक्तीची होती. पुरेसं उपद्रव मूल्य असलेल्या उच्चपदस्थांची सही असेल तरच मुलं कार्यक्रमाला येतात. आणि दुसरं म्हणजे कार्यक्रमाला आलं नाही तर काय शिक्षा होणार आहे याचा त्या नोटिशीमध्ये स्पष्ट उल्लेख नव्हता. धमकी क्या है हा सर्वात कळीचा मुद्दा असतो. पालकांना बोलावून घेणे, सत्र परीक्षेला बसू न देणे, मार्क कमी करणे यासारख्या धमक्या वजनदार मानल्या जातात. याखेरीज आलतू फालतू किरकोळ धमक्यांना मुलं भीक घालत नाहीत. यातून मला एक कायमस्वरूपी शिकवण मिळाली. काहीही काम करून घ्यायचं असेल तर सही आणि धमकी वजनदार हवी. वर्गात शिकवताना तर स्वतः शिकलेले धडे अगणित. पहिल्या एक दोन रांगांमधले बोलके पोपट सोडले तर बाकी सर्वांना सतत आपल्याबरोबर घेऊन चालणं ही प्राध्यापकांकरता एक प्रकारची सर्कसच असते. एकमेकांना चिठ्ठ्या पाठवणं, खाजगीत जोक्स मारणं, शेजाऱ्यांना त्रास देणं, शिक्षकांच्या तोंडून एखादा लकबीचा शब्द किती वेळा येतो ते मोजणं, वहीत चित्र काढणं, अलौकिक साहित्य लिहिणं आणि यातलं काहीच जमत नसेल तर चक्क झोपणं असे विविधांगी उपक्रम वर्गात चालू असतात. काही काही वेळा तर झोपलेले परवडतात, पण बाकीचा उपद्रव नको अशी परिस्थिती होऊन जाते. आमचे एक सहकारी तर वर्गातल्या पोरांना हलकी नींद वाले आगे आकर बैठो और गहरी नींद वाले पीछे जाकर सो जाओ अशी ऑफर द्यायचे. यावर मुलंही गुमान आपापसात जागा बदलून बसायची. सुरुवातीला कधीतरी या उपद्रवाला कंटाळून माझी चिडचिड व्हायची. मग चिडून मुलांना चार शब्द सुनवायला गेलं की मुलं खुशच व्हायची. नावाला जे काय वही पेन समोर असेल ते सुद्धा गुंडाळून ठेवून एखादा करमणुकीचा कार्यक्रम ऐकावा तसं माझं झापणं ऐकायची. तितकीच त्यांची त्या अभ्यासाच्या रटाळ विषयातून सुटका. पण ही गोष्ट लवकरच माझ्या लक्षात आली आणि मग वर्गात झापणं, रागावणं या गोष्टी मी जाणीवपूर्वक बंद केल्या. जोडीलाच मी खर्जातला आवाज लावायला शिकले. भल्या भल्या शास्त्रीय गायकांचा खर्ज खूप प्रसिद्ध असतो. मी वर्गामध्ये अशा खास प्रसंगी लावण्याचा खर्ज कमावून ठेवला होता. जितका जास्त टग्या विद्यार्थी तितक्या खालच्या स्वरात खर्ज लावून त्याला वर्गासमोरून उठवून त्याची प्रेमानं चौकशी करणं हे माझं तंत्र प्रमाणाबाहेर यशस्वी ठरलं.
इंजिनिअरिंगचे विषय तसे रटाळच, मग मुलांसाठी ते त्यातल्या त्यात रंजक कसे बनवायचे? यासाठी प्रत्येक प्राध्यापकाची स्वतःची अशी खास शैली असते. अतिरटाळ विषय शिकवणाऱ्या एका प्राध्यापकांनी एक नामी शक्कल लढवली होती. लेक्चरच्या सुरुवातीला आणि शेवटाला एक संटासिंग बंटासिंगचा जोक सांगायचा. यामुळे त्या वर्गात मुलांची उपस्थिती शिगोशिग असायची. सुरुवातीचा जोक ऐकून मुलं जी झोपी जायची ती शेवटचा जोक ऐकण्यासाठी एकमेकांना ढोसून उठवायची. सत्राच्या शेवटी शेवटी मुलांची उपस्थिती अगदीच रोडावली की मान्सून सेलप्रमाणे बऱ्याच स्कीम्स निघत. चांगली उपस्थिती, वक्तशीर काम असलेल्या मुलांना काहीतरी बोनस मिळे. या सगळ्यातून मी मात्र मार्केटिंगचे धडे गिरवले. तुमचं प्रॉडक्ट असो किंवा शिकवणं, कितीही चांगलं असलं तरी ते तुम्हाला येन केन प्रकारेण लोकांच्या गळी उतरवता आलं पाहिजे. परंतु व्रात्यपणा, दंगामस्ती करणाऱ्या या मुलांच्या मुखवट्यामागचे काही वेगळेच चेहरे कधीतरी समोर यायचे. बरेच दिवस दृष्टीस न पडलेला एक व्रात्य आणि खट्याळ मुलगा असाच अचानक एके दिवशी डोक्यावर टोपी घालून माझ्यासमोर येऊन निमूटपणे उभा राहिला. कुठे होतास रे इतके दिवस? मॅडम, पिताजी शहीद हो गए. आर्मी में कैप्टन थे, कश्मीर बॉर्डर पर पोस्टेड थे. मी जागच्या जागी थिजले. तो स्थिर चेहऱ्यानं उभा होता. परिवार की पूरी जिम्मेदारी अब मेरे ऊपर है, थंडपणे तो म्हणाला. माझे शब्द ओठातच अडकले. काय बोलणार? मग वाटलं त्याच्या पाठीवर हात ठेवून थोडं बळ द्यावं. पण एकाच दिवसात तो इतका मोठा झाला होता की माझा हात त्याच्या पाठीपर्यंत पोहोचूच शकला नाही. त्याच्या नटखटपणाच्या मागचा हा धीरोदात्तपणा मला खूप काही शिकवून गेला, अगदी जन्मभरासाठी.